पंढरपूर येथे दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. पंढरपूर शहरानजीक असलेल्या कासेगाव चौथा मैल येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दत्त जन्मोत्सवानिमित्त पहाटे ब्रह्ममुहूर्तावर 2 वाजल्यापासून दुग्धाभिषेक, 4 वाजता जलाभिषेक, चंदनलेप अभिषेकानंतर शर्करा नैवेद्य दाखवण्यात आला. सकाळी 11:30 वाजता विधिवत पूजा करून 12 वाजता महाआरती करून फुले टाकण्यात आली. यानंतर देवाला महानैवेद्य दाखवून महाप्रसादास सुरुवात करण्यात आली. दिवसभरात हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. याचे आयोजन भय्यूजी महाराज ट्रस्ट आणि सूर्योदय परिवार पंढरपूर यांच्या वतीने करण्यात आले होते. दिवसभरात या ठिकाणी माजी आमदार प्रशांत परिचारक, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, मंगळवेढा बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ अवताडे, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत देशमुख, नागेश भोसले, विजयसिंह देशमुख, दादा भुसे, जयसिंग देशमुख, वामन बंदपट्टे, अरुण घोलप यांच्यासह राज्यभरातील भक्तगणांनी भेट दिली. गेली 14 वर्षांपासून पंढरपूर शहरानजीक असलेले कासेगाव येथे नितीन शेळके यांच्या सूर्योदय फार्म हाऊस येथे दत्त जन्मोत्सव भय्यूजी महाराज ट्रस्ट आणि सूर्योदय परिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा केली जाते.